नमस्कार मित्रांनो, Laxmi nivas मालिकेचा आणखीन एक पुढच्या भागमध्ये आपल्याला काय बघायला मिळत आहे ते बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहू आपण ह्या व्हिडिओमध्ये की मालिकेच्या सुरुवातीला सु सुरुवातीलाच जान्हवी मंदिरात आलेली असते. ती जेव्हा देवाजवळ जाते तेव्हा विचारते की देवा, एक परीक्षा संपली नाही तर दुसरी परीक्षा सुरू होते. माझा भाऊ म्हणजेच वेंकी हा निरपराधी आहे आणि सिद्ध झालं की हा निरपराधी आहे तर तुम्ही सिद्धूला का शिक्षा देता, असं का असेल? एक गोष्ट संपते आणि दुसरी संकटाची सुरुवात होते. ती देवाजवळ प्रार्थना करते की माझी प्रार्थना तुला दिसत नाही आहे का? काय करावं, कसं मागावं हे सांग ना, तूच मार्ग दाखव. मी बाहेर जाईन आणि प्रदक्षिणा करेल आणि प्रदक्षिणा घालीन आणि असं वचन दिलं होतं आणि ते मी पूर्ण केलेलं आहे. जान्हवी मंदिरात प्रदक्षिणा करत आहे आणि ती प्रदक्षिणा घालायला लागते. तिकडे वीणा पण मंदिरात येते आणि देवाजवळ विचारते, हा देवा देवा तुला काय सांगायचं, भावनाच्या आयुष्यात इतक्या अडचणी का आहेत? तिचं सुख तुला नको आहे का? एक दिवस सुख मिळालं तर तीन दिवस दुःख देतो. तिचं लग्न व्हावं आणि सासू सासऱ्यांना पण असं वाटत होतं की तिचं लग्न झालंच नाही. वीणा देवाजवळ मागते की जान्हवीची प्रदक्षिणा करत असलेली दृश्य पाहून ती थक्क होते आणि तिथेच ती थांबते. इथे जान्हवी, तिला आश्चर्य वाटतं आणि मी तिला बोलवलं की ती खूप खुश होईल, मी तिला घरी घेऊन जाईल आणि काही दिवस का होईना पण ती सुखात राहील. पण मग जयंतला कळेल आणि तो तिला परत घेऊन जाईल. जान्हवी म्हणते, माझं मरण सगळ्यांना मान्य आहे आणि मी तशीच राहील. मी मुलीच्या जागी असताना सासू सासऱ्यांची सेवा वीणा करत आहे हे खूप मला बरं वाटतं आहे आणि मग मला कुणी पाहू नये म्हणून मी आता इथून निघते. मग वीणा जान्हवीला पाहून घेते आणि ती म्हणते, ही आपली जानूच आहे. ती तिला हाक मारते पण जान्हवी पळतच सुटते आणि वीणा हाक मारते, जानू थांब थांब जानू थांब. पण जान्हवी मनात म्हणते, देवा ही हाक मारते कारण तिला वाटलं आहे का ही जान्हवी आहे, मी आहे, तिने ओळखलेलं आहे. पण वीणा अजूनही म्हणते, इतक्या दिवसांनी तुझं दर्शन झालेलं आहे, जर तू खरी जान्हवी असली तर तू माझ्याकडे धावतच आली असती. सगळे हे भ्रम आहे का असं तिला वाटायला लागतं. मग एक दुसरी गाडी येते कार येते आणि जान्हवी त्याच्या मागे लपून जाते. वीणा कारकडे बघते आणि म्हणते, ही जानूच आहे, जानूसारखीच साडी नेसलेली आहे. पण ती दुसरीच महिला असते. ती ओळख सांगते, पण ती महिला पण म्हणते की नाही नाही, मी जानू नाही, मी वेगळी आहे. जान्हवी मनात इकडे विचार करत असते की मी इतकी जवळ असूनही वीणा वहिनीजवळ बोलू शकत नाही, आईवडिलांनासुद्धा मी भेटू शकत नाही, मी कुठेही असले तरीही त्यांना आनंदात पाहावं एवढंच माझं स्वप्न आहे. दुसरीकडे वीणा पण म्हणते की जान्हवी तू कुठे गेलीस? ती तिचा शोध घेत राहते आणि रस्त्यावर पण इकडे तिकडे बघत असते. तुम्ही असताना आईवडिलांची काळजी घेणारे आहेत हे मला माहिती आहे, त्यामुळे मी जाते, असं ती मनात विचार करत जान्हवी तिथून निघून जाते. दुसऱ्या बाजूला आपण बघतो की भावना डॉक्टर आणि पोलिसांकडे शोध चालू असतात आणि ती विचारते की अपघाताबाबत तुम्हाला काय वाटतं? डॉक्टर म्हणतात की ही गाडी इतकी लहान होती आणि ती एकदम हळू चालत होती, त्यामुळे असं मोठं अपघात होणं शक्य नाही, ही मोठ्या वाहनामुळेच झालेली घटना आहे. तेव्हा भावना पोलिसांकडे एक फाईल देते आणि सांगते की ह्या अपघाताबाबत बाबत सर्व माहिती याच्यात आहे. भावनाला आता शंका येते की सिद्धू हे यांनी अपघात केलेला नाही आणि कोणीतरी दुसरंच जबाबदार आहे. तर वेंकीला पण इकडे लक्ष्मी निवासकडे गेलेला असतो, तेव्हा त्याला कळतं जान्हवीचा मरणचा फोटो लावलेला असतो आणि त्याच्यावरती हार पण घातलेला आहे. ते बघून तो इतका थक्क होतो आणि त्याला खूप रडू कोसळतो आणि तो खूपच जोरजोरात रडायला लागून जातो. तर हा भाग इथेच संपतो आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्या. पहिल्यांदाच आमचा चॅनल पाहत असाल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.